मोबाईल कशा इथे बॉल दिसतायत ना, त्याच्यासोबत खेळ लागायचा.
माचाळ माचाळ कोण घ्यायचा बघ. एकदम प्राईम लोकेशन बघा भाई, पाणी बिणी पाहिजे, मजबूत पाहिजे. आणि माचाळ या ठिकाणी आले असताना रायडर पाहायला भेटलेला आहे आपल्याला. अशा प्रकारे आम्ही माचाळला पोहोचलो आहोत आणि आता आमची गँग एक सामान घेईल. पोरांचा आनंद पाहू शकता. नाच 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 बच्ची नाच. आता की सगळीकडं धुकच धुकं. डोंगरामध्ये आलेलो आमची गँग, वाडीतल्या आमच्या मंडळातली पोरं पाहू शकता. बेत जेवणाचा, बिर्याणीचा बेत आहे, लवकर बनवा बनवा रे.
विनायकला सर्व अंदाज आहे वाटतं इकडला.
हे असं निसर्गरम्य वातावरण माचाळ. ते दिसतोय तिकडे कोण पूर्ण डोंगर आहे.
कोरनिंग काय पूर्ण हे?
हो. आणि खाली मिनिमम.
अच्छा, हे पूर्ण दरी आहे. नैसर्गिक वाईब्समध्ये तुम्ही कधी आलात तर तुम्ही माचाळला येऊ शकता. आणि
तुम्ही पाहिलात का हा कधी नसेल पाहिलात तर बघून घ्या.
आणि हे नैसर्गिक सौंदर्य तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त पावसाळ्यात या.
कोकणात या.
कोकणात तर माचाळ तर कोकणामध्येच आहे, पण शक्यतो तुम्ही पावसाळ्यात या.
पावसाळ्यात या.
आणि ही पूर्ण डोंगर रांग.
आणि माचाळला आले असताना आपल्याकडे नाही ते म्हणजे पाणी, पण इथे डोंगरामध्ये आपल्या सोय झालेली आहे पाण्याची. आणि आमची वाडीतली सगळी पोरं टोप आणि हंडा भरून जात आहेत जेवणासाठी, ते लागणार ते पाणी इथून घेऊन. इकडं वाहतं पाणी असल्यामुळे आपल्याला पाण्याची काही चिंता नाही आहे. तर बनवायचा प्लॅन आहे ते म्हणजे बिर्याणी. आणि तलाव इथून घेतलेलं पाणी स्वच्छ आहे, वाहतं पाणी आहे, कारण पाऊस तर कंटिन्यू पडतोय. आणि इकडे हे छोटंसं एक बांधकाम आहे, त्यामध्ये पाणी साठतंय, पण ते जरा शुद्ध नसल्यामुळे आम्ही वाहतं घेतलेलं आहे पाणी. आणि आमची पोरं फुल टोप घेऊन जाताना पाहू शकता. आणि टोप 4 जणांना काही नेता येत नव्हता, म्हणून डोक्यावर ठेवलेला आहे नयनच्या, आणि नयन घेऊन चाललाय. जेवणाची फुल अशी गंमत तुम्ही पाहू शकता. आणि हा आमचा दादा विजय दा. आणि दमला दमला गडी दमला गडी दमला गडी दमला. काढ म्हणते काढा रे, वजन नको हे काढा. हा खांदा मारा आता, खांदा ऍडजस्ट करा.
मला होतं म्हणून नाही घेतला.
आणि फुल खांदा मारून घेतलाय.
गणपती गेले गावाला,
टोप घेऊन कसं वाटतंय?
जेवण नका.
काय बोलत नाहीत, आमले वाटतं.
मागे आला तू.
नयननी मारलेत 2 खांदे आणि टोप फुल जोरात. आणि पाण्याची कसरत पाहू शकता मेन जेवणासाठी.
जय किसान. स्वातंत्र्य दिनाचा विजय.
दमले जरा दमलेत. आणि हा भरला पूर्ण टोप पाहू शकता.
गजानन सिंहासनी बसले.
टोप नेताना म्हणजे आरती.
जय जय
जय!
गणपती बाप्पा गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला.
मोरया. हा जोश आहे का
दिनाचा
सगळं आठवा लागलं.
अरे मराला खालून घ्यायचं ना.
काय म्हणत आहे?
आचारी झालेला आहे मोर.
काय दम बिर्याणी, कांदा फ्राय होत आहे आणि ते चिकन एवढंच आहे का?
चिकन 10 किलो चिकनची स्पेशल दम बिर्याणी.
10 किलो चिकनची दम बिर्याणी बनवून देत आहे.
एक राहू दे रे प्यायला इथं.
हा, तिकडनं आपण बनवून आणला होता ना, लय एन्जॉय झाला.
करत नाही.
मसाला आला, खडा मसाला.
ते पेस्ट करायची होती झाला रे.
खडा मसाला बोललो की खडा मसाला.
दादा आण दादा.
कढीपत्ता ना सगळा नको टाकू, एक
सगळ्यांना करूया.
दे दे रे.
आणि
कांदा आण, कांदा.
कढीपत्ता आला अशा प्रकारे. चल एक कांदा टोमॅटो येऊन दे.
पुढं असतं ते पुढं.
वाढव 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 सूरज, वाढव ना, हवेवर जाणार.
कांदा टोमॅटो आलाय, नंतर कांदा आलाय.
या लागल वाटतं.
खडे मसाला, कढीपत्ता आणि नंतर कांदा.
ते आहे नाही.
तर एकदा मिश्रण करून घ्यायचं ऑइलमध्ये.
ए नीला हा सगळे होतो.
भाताडी पण लागेल ना.
बस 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 बस.
ए
अजिनोमोटो.
पिंटेल राणे नको आपल्याला, दीपेल नको.
आणि ती तिकडं या सायर आहे ती बघ.
लाल तिखट आणि चिकन मसाला गेलेला आतमध्ये. आणि आता ग्रेव्ही कशी झाली एकदम लाल लाल. थोडं वरतून ते पाणी
नॉर्मल मीडियम.
लाईट वेट बच्ची.
एक नंबर.
आणि नामदेवराव पुन्हा मिश्रण एकत्र करताना.
एक बॉल बॅट आणायला पाहिजे होती रे.
आणि खरे आचार्य इकडे आहेत आमचे दीपकदा.
ए
टोमॅटो, कांदा, खडा मसाला, लाल तिखट, त्यानंतर चिकन मसाला आणि तेल या सगळ्या गोष्टींचं मिश्रण करून आपली बिर्याणी जी होणार आहे ती एकदम तयार.
दाखवा, लागत नदी आहे, थांबायचं आहे जवळ. हा. ए विनू,
अरे होईल आता, हलवाय होईल बाबा.
आणि मी ते चिकन आता
ए घबराव रे, व्हिडिओ बनवतोय.
अरे टाकू नको.
त्याला नाम्यान खाल्ला,
बिर्याणीची पूर्ण फुल तयारी. जेव्हा येतं चिकन
1 किलो खाल्ला.
थांब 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 थांब.
बवालवाली आरामात आरामात, थांब थांब थांब.
तरी आपण गिरवी नाही बनवली, गिरवी बनवली असतं ना बागल.
अरे थांब, आता पाणी हातात
चिकन पण गेला आपला आतमध्ये अशा प्रकारे.
समोरासमोर दाखवलं आणि हे बनवून दाखवलं, मोबाईलवर दाखवलं.
ते पण हात नको चांगली. असं टोपल घे मोबाईल.
लाल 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 झालेली आहे बिर्याणी. बासमती राईस आता याच्यामध्ये येणार आहे. खडे मसाला, लवंग वगैरे आलाय, तेजपत्ता वगैरे. आणि पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये आपला येईल तो म्हणजे बासमती राईस या हंड्यामध्ये टाकलेला आहे कोंबडासा. बॉईल करून घ्यायचं पाणी आणि त्यामध्ये टाकायचं आहे राईस.
Yes baby.
थोडंसं मीठ आलं आणि ऑइल टाकलंय जेणेकरून आपला भात सडसडीत व्हावा, म्हणजे चिपकू नये एकमेकांना.
Yes yes, come on come on come on.
तर पाणी पूर्ण उकळल्यानंतर आपला राईस येईल. आणि हे मांडायला झाकण.
अरे अजून तो
खायचा खायचा राहून द्या, खायचा आहे. बिर्याणी तयार झाली आहे, बिर्याणी बवाल झाली आहे. हा कांदा, हा पुदिना आणि आमचा राईस. सगळे एकदम व्याकुळ झालेत, भुकेने असे वाटतात. सगळे एकदम टोपाच्या भोवती उभे आहेत.
ए, हे मार, पलटा ठेव सगळा
मेन आचारी.
ए इकडे या.
मिनिटं काढले. विजय आता अजून मग खतरनाक असं झाला.
मिळाला शिव्या घालल्या, व्हिडिओ शिव्या येतात माझ्या.
असं असं ए, असं.
भुकेने व्याकुळ झालेत असे आमचे मांडववाडीचे सदस्य.